गुड मॉर्निंग मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सकाळी सकाळी स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आज आहे बुधवार. तर मित्रांनो, मी जी जागा घेतली देवळाच्या समोरची, त्या जागेचा कंपाऊंड घालण्याची सुरुवात आजपासून करतोय. शुभारंभ आज होतोय. कामगार येतील थोड्या वेळात 9 वाजता आपल्या ड्युटीवरती आणि आपण काम चालू करणार आहेत. तर कुठलंही काम शुभकार्य करताना अगोदर एक नारळ ठेवायचा असतो. तो नारळ वगैरे मी घेऊन आलेलो आहे आणि कामगारांसाठी चहा म्हणजे साखर, चहा पावडर वगैरे सगळं घेऊन आलं. इथे चहा बनवायची मस्तपैकी आणि आजची सुरुवात अशी करायची आहे. तर आजचा कामाचा पहिला दिवस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मस्तपैकी दुपारचं जेवण वगैरे झालं आहे, 1:30 1:45 झालेत आणि जे कामगार सकाळी सुरुवात करायला येणार होते कंपाऊंड बांधायला, त्यांचं प्लॅन चेंज झालं आणि बोलले दुपारनंतर आम्ही येतो म्हणून. तर ॲक्च्युली आम्ही सुरुवात करणार होतो सकाळी, पण त्यांचं थोडंसं काम जिथे घेतलं तिथे थोडंसं बोलतो हाफ डे, म्हणजे त्याला इरड बोलतात आमच्या गावठी भाषेमध्ये, त्या इरडीचं काम राहिलं, ते आता कंप्लीट केलं आहे आणि ते आता माझ्याकडे येणार आहेत इथे सुरुवात करायला कंपाऊंडची. तर 2 सव्वा दोनपर्यंत ते लोकं येतील. कामगारांना पाणी पिण्यासाठी कळशी भरून पाणी घेऊन आलो आहे, तांब्या आणि कळशी. आता परत जातो घरी आणि एक टोप घेऊन येतो, कारण चहा वगैरे इथेच बनवणार आम्ही कामगारांसाठी, कारण घरी मला काय बनवता येत नाही चहा, त्याच्यामुळे इथेच बनवून इथेच प्यायची. तर त्यासाठी एक टोप घेऊन येतो मी घरी जातो नाही.
नहीं।
तर मित्रांनो, जेवण वगैरे आलो आहे. आता थोड्या वेळात कामगार येतील. त्याच्या अगोदर हे जे बांधलेलं दिवाळ आहे ह्याला दुपारचं पाणी घालायचं आहे, त्यात मी पाणी घालतोय. तुम्हाला दाखवतो मी कुठपर्यंत काम झालं आहे आजच्या अर्ध्या दिवसामध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत, सूर्योदय झाला आहे आणि थंडी तर फारच आहे, म्हणजे एकदम गुलाबी थंडी बोलतो ना त्या पद्धतीने थंडी, एकदम चोर थंडी, एकदम खूपच गारठा करून टाकला इकडे. तर मित्रांनो, काल माझ्याकडे कामगार अर्ध्या दिवसाने आले आणि त्यानंतर काम चालू केलं. पण आपल्याला इथे हे बघा एवढं झालेलं आहे, हे बघा एवढं झालं आहे. आता याच्यावरती मला पाणी टाकायचं आहे, कारण पाणी खूप लागतं बांधकामाला, कारण हे सिमेंट सुकलं नाही पाहिजे त्यासाठी. तर ह्या बांधकामावरती मी थोड्या वेळात पाणी सोडतो. आणि हे बघा, हे जरा चर वगैरे मारायला ना थोडासा टाईम गेला इकडे साफसफाई करायला. अजून थोडंसं झालं असतं काम कालच्या हाफ दिवसामध्ये. हे बघा असं चर मारून आहे, ह्याच्यामध्ये दोन चिरे अजून खाली जातील. हे बघा हा चर सरळ न्यायचा आहे पुढे तिकडे. तर मित्रांनो आता मी घेतोय ह्या बांधकामावरती पाणी मारतोय. याच्यामध्ये पाणी थोडंसं आहे, तो फुल भरलेला आहे ड्रम, तिकडला एक ड्रम भरलेला आहे. तर मित्रांनो पाणी मारून घेतलं या दिवाळाला, म्हणजे अजून पूर्ण असं दिवाळ नाही झालं, हा वेज झाला आहे खालचा तिथपर्यंत, कारण काल हाफ डे होते लोकं. आणि आजपासून सर्व कामगार सकाळपासून असणार आहेत. तर मित्रांनो ह्याला आहे ना पाणी खूप लागतं, म्हणजे जेवढं तुम्ही पाणी माराल ना तेवढं तुमच्या फायद्याचं असतं, कारण बांधकाम तेवढं मजबूत होतं. पाण्याचा खूप जोर धरला पाहिजे इथे. तर आता तर सुरुवात आहे, आता हे चिरे वाढत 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 जाणार ना, हे दिवाळ पूर्ण होत असे चारही साईडने, त्यावेळी माझी खूप लागणार आहे, कारण खूप खूप म्हणजे खूप पाणी लागणार आहे. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 3 टाईम तर कंपल्सरी या दिवाळांना पाणी मारावं लागणार आहे. तर मित्रांनो आता माझं पाणी मारून वगैरे झालं आहे, आता परत मी जातोय घरी. तर घरी जाऊन थोडंसं घरचं काम करतोय आणि परत यायचं आहे मला 9च्या आतमध्ये, कारण 9 वाजता कामगार येणार. आता ही हायड्रॉलिक ड्रम खाली झाले, हे 3 घोडे खाली झालेत, मला घमेलं कमी पडत आहेत. तर आपला पार्टनर आहे विक्या, विक्या बोलला माझ्याकडे 2 घमेले आहेत आणि एक खोर आहे, ते आता घेऊन त्याच्या घरी जाऊन घेऊन यायचं आहे. तर भावांनो आम्ही रात्री जाणार इथे येऊन, मी, भिके आणि वसंत दादा. काल आमच्या जोडीला भाई पण होता, परवा दिवशी बबन दादा होता. तर इथे बघा, इथे आम्ही ना सेकोटी पेटवतो. खूप मोठी मोठी अशी ही बघा समोर दिसतात ना, ही टोनकी आहेत, जे खराब खराब आहेत ती इथे जाळतो आणि मस्त रात्री 12 वाजेपर्यंत इथे सिक्युरिटी घेत बसतो, कारण रात्री पण खूप थंडी असते. तर भावानो काल मी चहाचा टोप इथेच विसरून गेलो आहे. टोप जागेवरती आहे, पण थोडीशी चाय आहे, ती चाय आता फेकून द्यावी लागेल, कारण कालची चाय आहे ती. हे बघा हा टोप आहे, चाय किती आहे बघूया आपण. हा हे बघा, थोड्या वेळाने ही फेकून द्यावी लागेल चहा, बघूया आधी हे ठेवून देतो इथेच. बघा काल इथे आम्ही चूल बनवली मस्तपैकी चहा बनवायला.
तर ही जी वाळू आहे आपली जुनी आहे, त्यातले मला वाटतं 2 पिशव्या काल संपल्या असणार छोट्यावाल्या. हां, 2 पिशव्या संपलेत, अजून ह्या बऱ्याच पिशव्या आहेत. आणि मी आज गिरीट मागवलं आहे एक बुलेरो. तर एका बुलेरोची किंमत आहे गिरीटची 3500 रुपये. तर मित्रांनो आता आज येणार आहे तो, म्हणजे मला बोलला 9 9:30, नाही तर त्याच्या अगोदर पण येईल गिरीट घेऊन. तर मित्रांनो एवढीची लाकडं राहिली आहेत, बाकीची लाकडं मी सगळे आमच्या जुन्या घरी तिकडे गोटा आहे तिकडे गोट्यात शिफ्ट केली. आणि ही जी वंडकी आहे ती इथेच राहणार आणि ही जी छोटी छोटी वाले आहेत ना ही आज राहिलेली तेवढी घेऊन जाणार आहेत. बबन दादा आलाय.
तसा तो होल कसो वाकडो तिकडो असत तसा उडावता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी सकाळीच मी आलो इथे पाणी मारायला. जवळजवळ 1.5 दिवस झालं काम चालू होऊन. तर काल थोडंसं काम आमचं थांबलं लवकर, संध्याकाळी 5च्या अगोदर 5पर्यंत थांबलं, कारण आमची वाळू संपली होती काल. कारण आम्ही ते गिरीट वगैरे मागवलं होतं, ते भेटलं नाही दुपारपर्यंत. मग आम्ही ती सफेद वाळू असतो ना ती मागवली, ती यायला जवळजवळ संध्याकाळचे 5:30 झाले, त्यामुळे काम थोडंसं थांबलं. तर ही बघा ही वाळू आली काल संध्याकाळी 5:30 वाजता. हा एक बुलेरो वाळू आहे. हे बघा आत्ता सिमेंटच्या पिशव्या राहिलेल्या आहेत जवळजवळ 4 3 7 8 9 सिमेंटच्या पिशव्या राहिल्या आहेत. आता हे बघा मी तुम्हाला काम दाखवतो 1.5 दिवसाचं कुठपर्यंत झालं. 1.5 दिवस म्हणजे थोडंसं काल अजून 1 तास म्हणजे इकडली बाजू झाली असती, 1 तास लवकर थोडं काम थांबलं आमचं, कारण वाळू नसल्यामुळे. हे बघा हे काम हे झालेलं आहे बघा. आता हे बघा इथे हे आजचा थर लागला आहे, याची खूप उंची झाली आहे बघा, खूप उंची झालेली आहे इथे, बस झाली इथपर्यंत ठीक आहे. हा इथून एंड आहे, इकडे अजून चिरे वाढत जाणार. तर आता मला याच्यावरती पाणी घालायचं आहे. मी तुम्हाला काल बोललो होतो दिवसातून 3 वेळ पाणी घालावं लागतं, कारण हे सिमेंट आहे ना चांगलं भिजलं पाहिजे हा, आणि हा जो चिरा आहे ना हा चांगला धुपला गेला पाहिजे, त्यासाठी असं भरपूर प्रमाणात पाणी मारलं पाहिजे. तर आता मी सुरुवात करतो पाणी मारायला, तुम्हाला दाखवतो हे इथपर्यंत झालं आहे.
इकडे अजून बाकी आहे वरचे थर लावायचे. इकडे चिऱ्याचे थप लावून घेतले, कारण ही आजची लाईन, ही लाईन चालणार आहे, वरची लाईन बॅक साईड. हे बघा, ही चर मारलेली आहेत, थोडासा चर राहिला आहे तिथे. बघा, हा सर स्ट्रेट तिकडे जाणार, मग तिकडून परत तिकडे, परत इकडे, असं होणार आहे. तर हे बघा, इथपर्यंत ते खालपर्यंत. आता हे पूर्ण दिवाळ मला भिजवून घ्यायचं आहे. तर आता मी सुरुवात करतो. तर मित्रांनो, दिवाळाला पाणी घालून झालं आहे. हे बघा, पूर्ण भिजवून झालं आहे मस्तपैकी. हे पूर्णपणे भिजवून टाकलं, कारण जेवढं तुम्ही पाणी द्याल तेवढे त्या दिवाळीची मजबूती असते मित्रांनो. तर आता पाणी वगैरे मारून झालं आहे. आता 9 वाजता कामगार येतील आणि परत नव्याने सुरुवात करतील, कारण अजून इकडे सर्व थर लावायचे आहेत, अजून उंची वाढायची आहे इकडे. आणि ती लाचचे एंड झाले तिकडे, आणि तिथून वरती जे चिरे ठेवलेत ना तिथून अजून वरती येणार, इकडे इकडे इकडे, मग ही लाईन फिरवणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.